ध्यान करावं यासाठी आग्रह करण्यात आला आणि एका प्रॅक्टिकलच्या दिशेनं आपल्याला घेऊन निघालेले आहे. अगोदर श्रवण करावं, ऐकावं आणि ऐकल्यानंतर ते कृतीत उतरावं असं म्हणतात. इथं बसलेले सगळे श्रवण करणारे आहेत, ऐकणारे आहेत. आपण आता स्वतःला तपासायचं, कारण कमिटमेंट दिली आहे सात दिवसाची, चौदा दिवसाची, एकवीस दिवसाची. हा प्रवास सात दिवसापासून एकवीस दिवसापर्यंत का आहे? कारण माऊली सुद्धा म्हणतात की तुला नाही जमणार चटक्यात, लई व्यस्त आहेस तू, तरी तू गा ऐसे करी ये आठा प्रहारा माझारी, मोटका निमिष भरी तू दे तुझा ऐसा. म्हणजे माऊली साधकाला आव्हान करत असताना ते असं म्हणतात की तुला नाही जमणार चोवीस तासामध्ये, मग तुम्हाला किती दे, एक क्षण दे. मग तू एक क्षण दिला आणि त्या क्षणातला तुला अनुभव आला, आनंदाची अनुभूती आली, तर मनाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? देखिये मनाचे एक निके तै सुखाची एक आई सुखे. मनाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला जिथं सुख मिळतं तिथं ते लालचावतं, सुखावतं. वड्याचा वास आला, वड्यापावचा वास आला की अरे चला तिकडं, ते परत त्याच रस्त्यावरून त्याच वेळेला गेलं, पुन्हा वास आला की थांबा. देखिये मनाचे एक निके, म्हणून तया अनुभव सुखदावी पाहिजे. आणि जगात सगळ्यात मोठं उच्च प्रतीचं आणि उत्कृष्ट सुख कोणतं असेल तर ते स्वतःला पाहण्याचं सुख असणार. आत्मस्वरूपाला पाहणं हे सगळ्यात उच्चतम सुख आहे. आणि ते सुख तू एकदा बघितलं तर तुझं मन त्यासाठी लालचावेल. मग त्याच्या अगोदर ते समजून घेतलं पाहिजे, म्हणून एक उत्कृष्ट श्रोता होणं अपेक्षित. आणि उत्कृष्ट श्रोता श्रोता त्याला म्हटलं जातं की कल सुना आज बना. आज ऐकलं आणि उता या क्षणापासून मी माझ्या आयुष्यामध्ये उतरायला सुरुवात केली, त्याला उत्कृष्ट श्रोता असं म्हटलं. श्रवण चांगलं असेल तर पुढची प्रक्रिया यथास्थित चांगली होत राहते. तेज ज्ञान फाउंडेशनच्या मार्फत सर श्रीनी आपल्यापर्यंत ध्यान सोपं करून सांगितलं असं. जो आपल्याला हे अवघड ज्ञान सोपं करून सांगतो त्या माणसाला संत असं म्हणतात. म्हणजे डोक्यानं मोठा तो पंत, अंतःकरणानं मोठा तो संत, आणि या दोन्हीमध्ये नाही त्याला जंत असं म्हटलं जातं. आमची जनताकडून संताकडे होत जाण्याची जी प्रक्रिया आहे आणि ती करणारा तो मध्ये आहे माणूस, तो आम्हाला वाट दाखवणार आहे आणि तो सोप्या भाषेत दाखवणार असला पाहिजे. वाटदावी त्याच्या पुण्यालाही पार होती उपकार अगणित असं तुकोबा आहे. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये नेमकी वाट दाखवणारा असतो तो पुण्यवान असतो. वाट लावी त्याच्या नाही, वाट लावणारे तर खूपच आहे, पावला पावलावर आहे, सांगण्याची आवश्यकता नाही, अगदी उमऱ्याच्या आतपासून आहे. पण वाट दाखवणारी लोक कशी असतात? सरश्रींच्या चेहऱ्याकडे बघितलं किंवा जे सत्पुरुष, जे महापुरुष होऊन गेले त्यांचे सगळ्यांचे चेहरे बघितले की ते लक्षण कोणतं आहे? आपल्याला वाट दाखवणाऱ्या माणसाचं लक्षण कोणतं आहे?
नाथराय असं म्हणतात की तो कसा असतो सत्पुरुष, तो काय करतो आमच्या आयुष्यामध्ये, तो आम्हाला उपदेश कसा करतो आणि त्याच्यामध्ये कोणती गुणवत्ता असते. नाथराय म्हणतात की शब्द ज्ञाने पारंगत. म्हणजे अंतिम सत्याला प्राप्त झालेल्या माणसाला शब्दांचं प्रचंड सामर्थ्य असतं आणि ते इतकं सामर्थ्य असतं की तो साधक ज्या दशेला आहे त्या दशेपर्यंत उतरून त्याला उचलून नेण्याचं सामर्थ्य त्यांच्या शब्दामध्ये असतं. शब्दज्ञाने पारंगत. आमच्या शब्दामध्ये सामर्थ्य नसतं, कारण महापुरुषांची वाणी पवित्र गाभ्यातून बाहेर पडते, तिला प्रकाश असतो, तिला पंचतन्मात्रा असतात आणि म्हणून ती ज्या वेळेला वाणी आमच्या हृदयामध्ये पडते त्यावेळेला आमचा विकास होतो. त्यांचा शब्द इतका साधा, सोपा आणि प्रकाश घेऊन येतो की आमच्या आतला अंधार, आमच्या आतलं आवरण, आमच्या आतलं दुरित, आमच्या आतलं पाप संपून टाकतो. इतकं सामर्थ्य त्या शब्दामध्ये असतं. शब्दज्ञाने पारंगत. मी जर तत्वज्ञानाचा अभ्यास करत असेल तर मी मात्र अवघड बोलणार. मी तत्वज्ञानाचा अभ्यासक असेल आणि माझ्या घरातलं माझं लहान बाळ जर रडत असेल तर मी त्या लहान बाळाला समजावत असताना कसं समजावेल? बाळा, ब्रह्म कधी रडलं होतं का? माया कधी रडली होती का? आत्मतत्व कधी रडलं होतं का? ते नाही ना त्या बाळाला समजणार. बाळाचं रडणं नाही थांबणार. पण त्या बाळाची मोठी बहीण येते, त्या बाळाला उचलते, त्या बाळाला असं म्हणते, अडगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं. बहिणीचे चार सोपे शब्द ऐकले, ते बाळाला कळाले आणि बाळ शांत झालं. बाळाला शांत करण्याची जी भाषा आहे ती संतांची भाषा आहे. ते त्या शब्दाला कोणतं मोल असतं? आत्मतत्व असं म्हटलं जातं की ते अरूपामध्ये. आत्मतत्व हे अतींद्रिय आहे. पण माऊली म्हणतात माझ्या शब्दामध्ये ताकद किती आहे? ऐसी बोली बोलीन अरूपे रूप दावीन अतींद्रिय परी भोगवीन इंद्रिय करवी, असं माऊली म्हणतात. ते आत्मतत्व अरूपामध्ये आहे, ते आत्मतत्व अतींद्रिय आहे. पण माझ्या शब्दांच्या मध्ये मी इतकी ताकद आणेन की ते आत्मतत्व जे अरूपामध्ये, जे अतींद्रिय आहे ते मी पकडेन शब्दामध्ये आणि ते तुमच्या हृदयामध्ये घालेन. इतकी शब्दांची ताकद आहे. अरूपे रूप दावी. हे शब्दज्ञाने पारंगत, शब्दज्ञानामध्ये पारंगत. सरश्रींची मगाशी भाषा सोपी साधी, म्हणजे सायकल, सायकलची चेन, सायकल पण आहे, चेन पण आहे, चटकन लक्षात येण्यासारखं आहे, त्यामध्ये अवघड असं कोणतंच नसतं. शब्दज्ञाने पारंगत. दुसरं लक्षण कोणतं असतं महापुरुषांचं? ब्रह्मानंदी सदा डुलत. म्हणजे ते आनंदाच्या उच्च स्तरावर असतात, त्यांच्या चेहऱ्यावर कायम आनंद असतो. आमच्या चेहऱ्यावर कायम बारा वाजलेले असतात. कारण सुख या शब्दाचा आणखीन एक अर्थ, सु याचा अर्थ की चांगला आणि ख याचा अर्थ की आकाश. ध्यानाचा अर्थच मुळामध्ये आहे की ज्याच्या मनाचं आकाश कायम निरभ्र असतं, ते कधीच ढगाळलेलं नाहीये. हिंसेनं, द्वेषानं, मत्सरानं, घृणेनं ज्याचं आकाश कधीच बरबटलेलं नाहीये तो माणूस कायम सुखी असतो. ज्याचं मनाचं आकाश कायम ढगाळलेलं असतं तो कधी सुखी असूच शकत नाही. म्हणून त्याचा चेहरा कायम प्रफुल्लित, कायम प्रसन्न. माऊलीने वर्णन केलंय ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे जिथे शांतीचा अंकुर फुटे. म्हणजे सत्पुरुषाचा चेहरा हे त्याच्या हृदयाचा आरसा असतो. तुम्ही कसे असतात, तुमच्या हृदयामध्ये काय असतं ते तुमच्या चेहऱ्यावर असतं. जर माणसाला सुख म्हणजे श्रीमंती, धन, मान, सन्मान सुखी करत असतं तर महाराष्ट्रामध्ये पालख्या या धनवंतांच्या उचलल्या असत्या की जे तथाकथित अखंड आयुष्यभर ज्या गोष्टीच्या पाठीमागं आम्ही लागतो, अखंड आयुष्य जन्मापासून मृत्यूपर्यंत, उठल्यापासून झोपेपर्यंत एक प्रवास पळत असतो पळत असतो, त्याच्यामध्ये सुख नसतं आम्हाला. मग पालख्या नेमक्या कोणाच्या उचलल्या जातात? महाराष्ट्रामध्ये पालख्या ज्ञानोबा तुकोबांना उचलल्या जातात, आमच्या नाही. कारण या जगामध्ये अंतिम सत्याचं जो प्रवास करण्यासाठी शिकवतो त्यांच्या पालख्या उचलल्या जातात. प्रसन्नता, अखंड प्रसन्नतावरी जयाते. तेजज्ञान फाउंडेशनचा हेतू आहे की अख्खं जग त्याच्या चेतनेचा विकास करायचा. सुखी, प्रसन्न आणि आनंदी माणसं अशी जगामध्ये फिरत असली पाहिजे. म्हणजे अनवरत भूमंडळी असं माऊली म्हणतात. म्हणजे आपल्या आनंदानं, अनवरत या शब्दाचा अर्थ असा आहे की दूध जे उतू होतं त्याला अनवरत असं म्हणतात. ईश्वरनिष्ठांची मांदी आई अनवरत भूमंडळी भेटतू तया होता. पसायदानमधलं या भोगीचा अर्थ आहे तसा समाज सरश्रीना करायचा. म्हणजे ईश्वरनिष्ठांची मांदी आहे, ते अंतिम सत्यावर विश्वास, श्रद्धा आणि प्रेम असलेली हजारो लाखो माणसं ईश्वरनिष्ठांची. अनवरत भूमंडळी, अनवरत म्हणजे एकाच पिढीमध्ये नाहीये, पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या अनवरत भूमंडळी भेटतो तया भूतल. दुसरं आनंदानं प्रत्येक जण आनंदी असला पाहिजे, सुखी असला पाहिजे. आणखी काय करतात गुरुदेव? शिष्याचं प्रबोधन करतात. निजभावे म्हणजे अंतःकरणपूर्वक जवळ घेऊन त्याच्या आयुष्याचा विकास करतात. सद्गुरू आम्हाला देतात काय दुसरं वैभव, म्हणजे आता सरश्री आम्हाला देतात काय ध्यान देतात, ज्ञान देतात. ते उदार आहेत. जगातली व्यवहारातली माणसं आम्हाला जे काही देतात, दयेच्या पोटी देतात, त्यांना आम्हाला क्षणभर सुख मिळतं. पण सद्गुरू आम्हाला जे देतात ते इतके उदार आहेत की त्यांनी दिल्यानंतर आमच्या आयुष्यातलं दुसरं दुःख शिल्लकच राहत नाही. आमचं जगणं भिकारडं राहत नाही, लाजीरवाणं राहत नाही. इतकं मौलिक गोष्ट आम्हाला सद्गुरू देतात. मग हा आनंद प्राप्त करायचा असेल तर आम्हाला प्रक्रिया देतात. प्रक्रिया कोणती आहे? ध्यानाची. मग तू ज्ञानयोगी आहेस किंवा राजयोग, दुसरा योग सांगितला सातव्या अध्यायामध्ये राजयोगी आहे. एका ठिकाणी बसून तू ध्यान कर. राजयोग कोण करू शकतो? की ज्याला आठ पायऱ्या माहिती आहेत, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. म्हणजे आसनाचा एक शब्द, या आसन कोण करू शकतो? राजयोग. जो एकाच आसनामध्ये सलग चार तास बसू शकतो तो राजयोगाकडे जाऊ शकतो. आता आपलं मॉडेल तपासलंय आपण, आल्यापासून एकदा इकडं एकदा इकडं सारखं चलन आहे का? आणि तुम्हाला वाटतं हे कवा सप्त येतं, कवा सप्त येतं. मग तिसरा योग सांगितलं की ज्ञानयोग.
ज्ञानयोग कोणासाठी आहे की अनंत जन्माचे पुण्याई घेऊन इथं उतरला, जसं की सरस्वती आहे, जसं की महापुरुष आहे, ज्यांना निसर्गाने आपली शक्ती दिली अवघड जग बदलण्याची, सामर्थ्य बदलण्याची. ज्ञानी माणसाला ज्ञान देतात, त्याचं सगळं संपलंय. अनंत जन्माची पुण्याई घेऊन भांडार, सोळाव्या अध्यायातली दैवी संपत्ती घेऊन, सद्गुणांचं भांडार घेऊन जन्माला आलाय, त्याच्यासाठी फक्त श्रवण आहे. एकदा श्रवण केले की संपलं, मोकळा झाला. आणि मग तेही जमत नसेल तर मग आम्हाला ध्यान सांगितलं. आणि दिवसात एकदा तरी स्वतःच्या आतमध्ये बघा, स्वतःच्या विचारांच्या वर लक्ष द्या. आणि मग काय होईल तुमच्या आयुष्यामध्ये? एक तासाचं ध्यान तेवीस तासाच्या दिवसाच्या कर्मावर परिणाम करेल आणि तेवीस तासाचं कर्म सकाळी एक तासाच्या ध्यानावर परिणाम करेल आणि मग तू मुक्तीच्या दिशेने चालत राहतो. ही ध्यान साधना आहे, ही निरंतर साधना आहे. स्वतःला स्वच्छ करत राहणं, day by day I am getting better and better. कालच्यापेक्षा आज मी आणखीन आणखीन प्रसन्न, आणखीन त्या पवित्रतेकडे निघालो आहे. कालच्यापेक्षा आणखीन शांत आहे, आणखीन प्रसन्न आहे. मग हे शांत झालं तर सरस्वती काय म्हणतात की शांत जग असेल तर ते आनंदी असेल. तुम्ही आम्ही सुद्धा बघा ना, ज्या वेळेला शांत असतो त्यावेळेला आनंदी असतो. वखवकलेलं भगभगलेलं असताना आनंद असतो का बघा. म्हणजे शेक्सपियरचं एक वाक्य आहे, solitude is the school of genius असतो. म्हणजे प्रशांत स्थिती ही नवनिर्मितीची जनक आहे. म्हणजे मन शांत असेल तर उत्कृष्ट चित्रकार चित्रकार आहे. मन शांत असेल तर शिल्पकार उत्कृष्ट शिल्पकार आहे. मन शांत असेल तर एखादा लेखक त्याची अभिव्यक्ती प्रचंड ताकदीची असते. म्हणजे प्रशांत आणि स्थिर मन हे नवनिर्मिती करतं. प्रशांत स्थिर तुमच्या माझ्या जीवनामध्ये आनंद का देतो? का आनंद देणं ध्यानाचा स्वभाव आहे. तुमच्या माझ्या जगण्यामध्ये सुद्धा आपलं मन फिरत असेल तर ते जगणं कधी आनंदमय होऊ शकत नाही, कारण ते गर्जनात राहतं, ते कायम बकबकलेलं राहतं, ते कायम भगभगलेलं राहतं. ही मनाची स्थिरतेकडं, शांततेकडं, प्रसन्नतेकडं ही जी जाण्याची व्यवस्था आहे, म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडं, असत्याकडून सत्याकडं, व्यक्तिगत शांततेपासून ते अनंताच्या शांततेपर्यंत जाणं, हा जो प्रवास आहे तो सहजश्रीने आम्हाला दिला. आणखी आजच्या कार्यक्रमाचं सूत्र आहे की अख्खं जग आपल्याला आनंदी करायचं आणि हे जन्माचं सोनं करायचं असेल तर हा प्रवास प्रशांत स्थितीकडे होणं अपेक्षित. आजचा प्रवास सुरू झाला पाहिजे. जेवढा अंतर्मुखी तेवढा सदा सुखी असं म्हणतात. अंतर्मुखी सदा सुखी, जेवढा बहिर्मुखी तेवढ्या त्याच्या आयुष्याची वाट लागते. सतत अंतर्मुख असणं म्हणजे स्वसंवाद तपासणं आणि त्या शांततेचा प्रवास सुरू करणं. आणि मग प्रशांत स्थिती ही सगळ्यांना प्राप्त झाली पाहिजे असं. कारण त्याचं काय आहे, जगात एक जरी माणूस दुःखी असेल तर आम्ही सुखी असू शकत नाही. तुमच्या माझ्या घरामध्ये एक जरी माणूस दुःखी असेल तरी आम्ही सुखी असू शकत नाही. त्याचं कारण आहे जग अखंड आहे. आपल्याला देह साडेतीन हाताचं मिळालं, आपल्या पायाला ठेच लागली तर डोळ्यात पाणी येतं. पायाच्या अंगठ्याचं आणि डोळ्यामध्ये अंतर साडेतीन हाताचं आहे. अंगठ्याचा आणि डोळ्याचा काही संबंध नाहीये.
पण पायाच्या अंगठ्याला ठेस, डोळ्याला पाणी, कारण शरीर अखंड आहे म्हणून वेदना पायाला, पाणी डोळ्याला. ही व्यवस्था आहे. तसं जगामध्ये तुमच्या माझ्या अवतीभोवती कोणी दुःखी असेल तर आम्ही सुखी नाही होऊ शकत, म्हणून हा प्रवास आणि हा वाट दाखवणारा कोणीतरी यावा लागतो. आणि मग तो काय करतो, जीवनमुक्त माणूस, त्याचं कार्य कोणतं होतं जे सरश्री करतात. जीवनमुक्त माणसाचं कार्य सांगत असताना ज्ञानोबा असं म्हणतात की ते वाट कृपेची पुसतू, दिशाची स्नेहेची भरितू, जीवाकडे अंतरितू आपला जीव. म्हणजे ज्ञानेश्वरीतल्या संतावरच्या ओव्या किंवा अंतिम सत्य प्राप्त झालेल्या माणसावरच्या ओव्या वाचत असताना डोळ्यातून झर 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 पाणी येतं. केवढा व्यापक विचार त्या महापुरुषांना. ते वाट कृपेची पुसतो, ते जिकडं जातील तिकडं कृपाच करत राहतात. दिशाची स्नेहेची भरितू, ते ज्या दिशेला जाते त्या दिशेला स्नेहच पाझरत जातो. आम्ही ज्या दिशेला जातो त्या दिशेला घृणाच पसरत जातो. ते वाट कृपेची पुसतू, दिशाची स्नेहेची भरितू, जीवाकडे अंतरितू आपुला जीव. आणखीन कसे असतात, बांधिली सोडीत, बुडाली काढीत, अर्थांची गाराणी फेडीत, श्रेयांची रावळे उघडीत पुढे जात. म्हणजे सरश्रींचं म्हणणं इतकं आहे की तुम्ही त्या एका उच्च अवस्थेला या आणि तुम्हाला काय कार्य करावं लागेल. बांधिली सोडीत, जी दुःखानं बांधलेली आहे त्यांना सोडीत, बुडालेली आहे खाली खूप नशेमध्ये, आणखीन कुठल्या तरी दुसऱ्या नशेमध्ये, रातभर जाम पीने से क्या फायदा, रातभर पीली सुबह तक उतार दी, हमारे झुंझुने से दो घूट पी ले सारी जिंदगी गुजर जाएगी. अरे दोन घोट पे ध्यानाचे, ते रात्री चढले की पुन्हा सकाळी उतरते, पुन्हा सकाळी टाकावे लागते. दोन मिनिटं ध्यान कर, मेरे झुंझुने से दो घूट पी ले सारी जिंदगी गुजर जाएगी. म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये अभ्युदयाची पहाट निर्माण करत महापुरुष चालत असतात. ते जातात सूर्य म्हणजे प्रकाश देतच जात असतात. तुमचं माझं भाग्य आहे की अशी माणसं आपल्या सोबत आहेत, आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी. एक व्यवस्था निर्माण केली, एक सिस्टम निर्माण केली की ज्या सिस्टम मधून आपण गेला तर ती सिस्टम तुम्हाला त्या सत्यापर्यंत पोहोचवेल. अशी एक व्यवस्था गेली पंचवीस वर्ष महाराष्ट्राच्या मातीमध्ये किरकिटवाडीला काम करते आहे. सरश्रींचं ते काम सुरू आहे. त्याच्या पंचवीस वर्षाच्या पूर्ततेच्या निमित्तानं महाराष्ट्रभर हे कार्यक्रम होत आहे. यथार्थता माऊली खूप सुंदर सांगतात की जो माणूस खूप पुण्याईच्या वाटेवर चालतो, पुण्याईचं भांडार घेतो, सद्गुणांचं भांडार जमवतो, त्याचा मृत्यू कसा होतो. खूप सुंदर माऊली म्हणतात की जो चांगला जगतो त्याच्या वाट्याचा मृत्यू माऊली सांगतात. माऊली असं म्हणतात का झाकली या घटीचा दिवस, म्हणजे एखादा दिवा असावा, त्याच्यावर भांड ठेवावं आणि भांड ठेवल्यानंतर आतला दिवा जसा सहज दिसतो तसा तो निघून जातो. मग त्या अंतिम क्षणाला व्हेंटिलेटर लावलंय, भावकी वाट बघतेय, सणाला आडवं येत आहे का?
असं होत नाही, कारण तो जातो तो त्याच, कारण जात असतो तो प्रकाशाच्या दिशेने, कारण त्याला विलीन व्हायचंय तिथंच. कारण माऊली म्हणतात की तो जातो त्यावेळेला अमावस्येकडून पौर्णिमेकडे जसा चंद्राचा विकास होत राहतो कले कलेनं, तसा साधक कले कलेनं त्याच्या आतमध्ये तो प्रकाशित होत जातो आणि त्या पूर्ण चंद्रामध्ये तो विलीन होत जातो. तो ज्या वेळेला साधक साधना करतो त्यावेळेला पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत तो निर्दोष होत जातो. एक एक कला जसा चंद्र निस्तेज होत जातो तसं त्याच्या आयुष्यातले दोष संपत संपत अमावस्येला ते संपून जातात. असा तो घडत राहतो. आमचं आयुष्य त्या गोष्टीने भारलेलं राहतो. आम्हीही त्या पवित्रतेच्या दिशेने सुरुवात करू. साधक आणि सिद्ध या शब्दातला फरक एकच आहे. आम्ही बी असो तर सिद्ध पुरुष वृक्ष आहेत. आम्ही अमावस्या आहोत तर ते पौर्णिमा आहेत. आम्ही ओहोळ आहोत तर ते सागर आहेत. आमचा हा सूक्ष्मतेकडून आकाश एवढा प्रवास, याची देही याची डोळा, याच अवस्थेमध्ये पूर्णत्वाला पोहोचावा अशी प्रार्थना या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त करतो. आणि पन्नासाव्या वर्धापन दिनाला आपण सगळेच पौर्णिमेचा चंद्र झालेले असाल. सगळे चंद्र विकसित झालेले सतराच्या सतरा कला घेऊन पन्नासाव्या वर्धापन दिनाला या सभागृहामध्ये त्यावेळेला हा प्रकाश लाईटचा नसणार तर तुमच्या अंतःकरणामध्ये प्रज्वलित झालेला तो प्रकाश असेल, दुसरा कुठलाच असणार नाही. आणि तसे महापुरुष तुम्ही बनावं अशी प्रार्थना तुमच्या हृदयस्थ असलेल्या सर श्रींच्या हॅपी थॉट्सच्या चरणी अर्पण करतो. धन्यवाद. Happy thoughts, जय हो, मंगल.